तर नमस्कार मित्रांनो आणि मंडळींनो, आज ना आम्ही फिराक चाललो
म्हणजे अख्खं असं फुलूनच जाते.
मालवणाक. मालवणाक, मालवण म्हणजे मालवणाक, मालवण मयुरीक दाखवक चाललो. मयुरीन बघूक नाही मालवण म्हणून आहे ना. मयुरी, तूच सांग ना.
काय?
नमस्कार मंडळींनो म्हण नाही. तर नमस्कार मंडळींनो, आज ना नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे आधी. आणि आज आम्ही ना मालवणात फिराक गेलो. मयुरीक मालवण बघूचा होता आणि समुद्रावरती न्हावक घालूचा होता एका. आज आंघोळ नाही करू का म्हणून, तर त्यासाठी आता मालवणात दिलं. मालवणात बरेचसे प्लॅन असत. आज थांबाचो विषय हा. तर आधी पहिले जातो गौरेशच्या घराकडे आणि तुमका दाखवतो कोण कोण सोबत असत आज. बरं, तू काय सांगू शकतो? सांगू शकतो काय? आवाज तुझा तिथपर्यंत.
पहिल्यांदा बघेल, बघते आता.
मालवण आलीच नाही मामा काय कोण राहतो ना तुझा?
हो. पण आली नाही ना कधी.
ए श्री, ए श्री.
झोपलाय मस्त आणि माझे झोपतानाचे व्हिडिओ काढते.
ए श्री.
पुढचा right. We have reached the location. या गौरेशचा घर. वाकून वाकून बघताना पळतात बुतू.
चला.
ओ वहिनी, चला उतरा आता.
अरे, बरोबर नाही.
त्यात राहू दे, चल.
कसे चड्डे बिड्डेंवर आम्ही आपले चाललोय.
आम्ही जातो ह्याला आणि कसे
याला योग नाही, लग्नाक योग नाही लग्नाक नाही.
लग्नाक मी येणार असते तो सांगितले प्रॉब्लेम. आणि रिसेप्शनला जा नाही ना, त्याच्यात अंकिताची खूप मोठे हात त्यांना माका ऑर्डर दिले आणि माका अडकवलं.
अँथॉमची होय ना?
झोप बघ, डोळे गेले.
काय म्हणायचं?
झोप नाही.
बाकी? काय म्हणतो?
नमस्कार. काय म्हणतो बाकी?
काय चाललं ठीक.
हो काय?
कोण? दिता संप येतोय.
गौऱ्या, हे चकले तू या केलं काय? गाळलं काय? अर्धे अर्धे.
अर्धे अर्धे पालक.
जाऊ जाऊ जाऊ, काय करता?
आणि हे लग्नाची
चल ना. हवरी.
नवरी हवरी.
ही नवरी हवरी झाली आहे.
लग्नाच्या दिवशी नाही, हळदीच्या दिवशी.
ए, ढैकाला उतारलो नाही तुझं बाजू.
सुजलो हा.
बाबली इली आहे. अरे, दांडेश्वराच्या दैकाला एक दिल्लो.
तर मंडळीनो, माका ना डान्स शिकवसाठी दोन माणसं इली आहेत. माका डान्स शिकव नको, तेका डान्स शिकव. तेका ना, तेका डान्स येता, फक्त स्टेप दाखवा. आज डान्सची व्हिडिओ हो गया एक, आज नाही तर उद्या. हे समजलं ना?
पब्लिक डिमांड, श्री बरोबर एक
डान्स करू दे. तू आणि तू आणि तो.
मी करेन.
तू कर, मी आपलं बाजूक रवाना असो काय तर.
<laughs> मुरुला मग घे. ती व्हिडिओ बघून परत आणि तुका.
बाकी मागा काय नको.
ए, काय कर.
तो आलो बरोबर.
ए.
नाही बघितलं.
आज एक व्हिडिओ बघूया. करशील ना? तोंडाने सांग.
कशाला डझन भर करा.
आमचे पप्पा.
ओके, हे बंटीचे, बंटी म्हणजे गौरेशचे पप्पा. चला आता ए जा ना आता. आता आपण काय काय जातलो आणि काय काय करतलो आता सांग. ए बाबा, आज तू तू करतो. हा, ए तूच आमचो करतो आणि आता ह्या असस, त्याच्यामुळे आमका तूच खूप वर्ष, म्हणजे खूप वर्ष, 30 वर्ष झाली असतील माका, पण जे मालवणात जे वॉटर स्पॉट वगैरे होतात ते मी पहिल्यांदा करतोय. तू नाही करू ग, तू मालवणात राहून करणं नाही हं?
ते कधी पण सांग.
ए, काय काय करतलो आपण सांग जरा.
आता पहिले स्कुबा डायव्हिंग, पॅरासेलिंग, मग वॉटर स्पोर्ट मध्ये चार राईड येतले: banana ride, sitting bumper, sleeping bumper, jets. त्याच्यानंतर फ्रेश होऊन आंघोळ.
आणि वरती वरती जायचा, वर उंचावर ना जायचा काय?
होय.
उंचावर.
तास पॅरासेलिंग.
मग त्याच्यात उलटी होतली का म्हणून सांगता आता.
नाही नाही नाही.
एकाच माणूस बसू शकता?
नाही, तुम्ही दोघं बसू.
ओके.
एका एका करा, दोघा दोघांनी.
पाण्यात ढकलून देते तुका थांब, वरसून. चला तर आणि मंडळीनो, इकडे मालवणात दिलात ना तर ह्याचा नंबर देतोय, एका कॉन्टॅक्ट करा. सगळे हे जे राईड वगैरे असतात ना ते सगळे करून देत तुमका आणि स्वस्त मध्ये. माझो कोड वापरलास तर, माझो कोड नका, माझ्या कोडची गरज नाही हा, पण सांगतोय. <clears throat> आणि ह्या पण तुमका डान्स शिकवित इल्यावर. पदर काय, पदर काय तुझो? हा काय पदर
पदर नाही तर घराची चादर तरी घे.
का?
तर आम्ही आता निघालो आणि नवीन एक ब्लॉगर पण आपल्यासोबत असा.
सर्वेश.
हां, सर्वेश पेडणेकर. तुझ्या यूट्यूबचं नाव सांग.
सर्वेश पेडणेकर blog.
Okay, video नक्की बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आपलं.
मोनेटाईज झालो.
अरे वा, अभिनंदन. आता ऐकणार नाही हा?
$2.
ओके, ते चल ना बाबा.
जेव कशा खयच करतोय जेवता पण.
समुद्रावर पोहोचलो आणि एका जरा राईट लेफ्टचा प्रॉब्लेम हा.
इकडे तिकडे बोलून मी त्यांना घेऊन आली अशी.
आणि आमचं क्लीनर धड नाही, क्लीनर आहे. होडे पाठी क्लीनर हो बघ. क्लीनर. हा, मग पुढे कशाला बसलीस? बर. गाडी चालवता. चला आता उतरू. <laughs> आणि पोचलो. तसंच चालू हा, गाडी थांबलेली आहे, मंदार गाडी चालवता आणि आता आम्ही पोचलो. चल.
आज याचा बर्थडे आहे, सर्वांनी बर्थडे विश करा. काय होता? Happy birthday. हा, त्यांच्याकडे पण हॅपी बर्थडे. No no no, मोये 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 मोये.
हाय श्री.
हाय.
चला चला चला. ए, शूज काढ. ए, तू काढ काढ. आमच्या बोटीत आम्ही घेणार ना वॉटरप्रूफ असं नाही तर काय.
अभिनंदन.
अभिनंदन बोलले ते, आता बायकोची ओळख तरी करून दे.
<laughs>
ही माझी बायको.
आणि मी ह्याची बायको.
मयुरी, कसं वाटतंय? फिराय
नाही, इथे फिरायसाठी नाही आलोय.
डायरेक्ट उडी.
आता पाण्यातले स्टंट करायला आलोय आपण.
डायरेक्ट डायरेक्ट उडी मारणार.
आता तरी तू तयार हो, आम्ही दोघी तर ऑलरेडी आहे.
काय झालं? ही तयार होत
ही नाही तयार होते.
ही पण नाही, ही पण नाही होत आहे. हिला तयार केली आता व्हिडिओ चालू करून.
मी पण तयार आहे. ती नाही तयार, तिला कन्व्हिन्स करायचं.
होय होय रे, टेम्पो.
हे आणि ही?
हे आमची गाईड. खरंच नाही. मित्रांनो, इकडे वॉटर स्पोर्ट्स, बनाना राईड.
काय काय?
जोरात जोरात जरा आवाज येऊन दे रे.
आता आपण वॉटर स्पोर्ट चालू करतोय. जॅकेट घालून घ्या.
आणि मोबाईल कडे ठेव, मोबाईल त्याच्याकडे देऊ ना. ते पण व्हिडिओ काढतो का तू काढतलो? ए तुमचे आतमधले व्हिडिओ कसे भेटले आमका? भेटले ना.
चल घाल चल.
चल हे घाल.
ए ए हिला एक स्मॉल दे, स्मॉल. होय घालतो आधी, तुम्ही घाला तरी. काय काय रे बाबा, ती साईज बघता. मी म्हटलं एका स्मॉल द्या म्हणून, तर ती साईज बघता.
काय जरा
उलटा उलटा
उलटा तो बघ.
सांगतेलाच कधी.
बेल्ट बाहेर असतो. अरे काय बेल्ट आतून लावणार?
पटना लागलं की म्हटलं.
रेडी होत.
मगाशी बरोबर होता.
कशा? होय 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 होय.
पाण्यात येऊन थांबा, म्हणजे आम्ही ऍडजस्ट करतो.
2 मिनिटात आलो तर.
म्हणजे चार जण काय जातले?
माका जागा राहून.
श्री.
अरे रे, वजन लय झाला हे.
हो, मेली मेली.
ए श्री, बस.
टर्न मार रे, टर्न मार, टर्न मार. लायसन मास्क काढ रे, लायसन मास्क काढ रे, लायसन मास्क काढ.
आता घेऊन जातो, घेऊन ये परत.
हा, भारी वाटलं. हा, परत कर, परत करते. हा? हो, पायाला लागलं ते बघ. हा, चला. ए भैया, माझ्या अंगावर पाणी उडवता. मी पकडतो. ते एकान जातो का दोघांनी जातो? एकानच. नाही, नको, मग त्या फास्ट पळाची नाही. होय ना? मला एकटी जातो, मी एकटा जातो. आता आता व्हिली मारता तो, ह्या मारता तो बघ. स्किट. <laughs> त्याचा कवाड बावला झाला.
अरे अरे अरे, पाणी उडताला वाटतं.
हो, मी म्हटलं आता उलटो उडावतोय का कधी.
चला मयुरी.
घट्ट धरून बस. आता जा, आपण
थोडे ऍक्सिलेटर दाबशीत तर पुढे जातलं असं. टर्निंगलाच गोळो येता, टर्निंगलाच गोळो येता.
आरळ घालता काय?
हा, त्याच्यात मजा आहे.
टर्न भारी मारतो हा इथला.
काय? ई मम्मी.
काय झालं?
मजा आली टर्निंगला. टर्निंगला तर मला असं वाटलं पडतोय की काय. जायला त्याचं टेन्शन होतं आधी मला.
हो, त्याचाच टेन्शन. तुला पकडलेलं, आम्हाला नाही.
तुझं नाव चंदू हा.
खंय चाललो?
पॅरासेलिंग.
पॅरासेलिंगला किती जण?
7 जण.
चला मग. हे नाही कसा तर चला तर मग. खंय गेले खंय?
जॅकेट
मी तर त्यांच्या पाठसून जातोय. ते बोट मध्ये जाऊन बसा पटापट, म्हणजे तुझ्यासाठीच थांबलेलो.
सरळ पाडवा, सरळ पाडवा, तोंडाला पाडवा.
उलट उलट तुम्हीच पडता.
काल काय करतायत ते?
पहिले तिने पाडवलं. तिने पाडलेलं आहे. आम्हीच ते बियान मेलो. नाहीतर काय? चालू झालं झालं. मी म्हटलं हे संपली की काय राईड.